मित्रांनो, काळ्या आईची सेवा करण्यामध्ये एक वेगळंच सुख, एक वेगळाच आनंद मिळत असतो. काळ्या आईची सेवा हीच खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे. म्हणून म्हणतो की काळ्या आईची सेवा माझा हरिपाठ आहे. काळ्या आईची सेवा माझा हरिपाठ आहे. शेतकरी आहे माझा कणा ताट आहे. खाऊन कोंडा उशाला धोंडा असा थाट आहे. कोपला जरी निसर्ग माझ्याशी गाठ आहे. मातीतल्या मोतियांचा दलालांना बाट आहे. मातीतल्या मोतियांचा दलालांना बाट आहे. अशा हरामींची आता मी लावितो वाट आहे. पोसतो जगाला हेची भाग्य ललाट आहे. पोसतो जगाला हेची भाग्य ललाट आहे. पिकवितो रत्न हीच वहिवाट आहे. काळ्या आईची सेवा माझा हरिपाठ आहे. काळ्या आईची सेवा माझा हरिपाठ आहे. शेतकरी आहे माझा कणा ताट आहे. शेतकरी आहे माझा कणा ताट आहे.